नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ले दोन हजार चारशे तीन क्विंटल किमान दर आहे चारशे कमाल दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकल्ली तेरा हजार सातशे एकोणतीस क्विंटल किमान दर आहे नऊशे कमाल दर आहे चौदाशे सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवाकल्ली सहा हजार चारशे अडुसष्ट क्विंटल किमान आहे चारशे दर आहे दीड हजार सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव अवकल्ले सात हजार एकशे चाळीस क्विंटल किमानरा आहे पाचशे दर आहे चौदाशे एक्कावन्न सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये